नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात गाडी चालवता चालवता कुडाळला जाताना सुरू झालेली आहे. कारण काय झालंय, आपण घाई घाई फोनवरती बोलता बोलता, हा बघ आता पण फोन आपला चालू आहे, तर फोन चालू असता असताच आपण म्हणजे बाहेर पडलो, त्यामुळे हा तर त्यामुळे विषय असा झाला की आपल्याला जास्त वेळ नाही भेटला ब्लॉग स्टार्ट करायला. तर म्हटलं गाडीतच जाऊन बोलूया. आणि आपल्याजवळ असं ना ॲक्च्युअली ना फोनवरती बोलण्यातच आपला अख्खा दिवस निघून जातो, त्यामुळे काय होतं जास्त ब्लॉगमध्ये काय कंटेंट शूट करता येत नाही. तर ठीक आहे, आपण निघाल्यावरती तुम्हाला कॉल केला. तर आता आपण चाललोय कुडाळला मच्छी मार्केटमध्ये. त्यानंतर येताना आपल्याला हेअरकट करायचा होता, पण दोन्ही कामं आपण म्हटलं एकसाथ करणार आहोत. पण आता हेअरकट काय पॉसिबल नाही, कारण आपल्याला वाजलेत ऑलरेडी सव्वा बारा, बारा वाजून वीस मिनिटं झालीत आणि आपल्याला मच्छी आणून परत हॉटेलवरती द्यायची आहे, कारण मच्छी रेडी व्हायला पाहिजे, त्यानंतर जेवण लागणार नाही. तर नंतर मच्छी आणून फायदा काय भाई, पाच वाजता संध्याकाळी कोण जेवायला येणार नाही, एवढी दाटं येतात पण एवढे पण येत नाही. तर त्यामुळे आता आपल्याला मच्छी लवकरात लवकर आणून दिली पाहिजे. तर मग आता मी जाता जाता म्हटलं आपले कॉल्स वगैरे पण करून घेऊया पूर्ण, तर तेच सगळे चालू होते. आणि आता बस वाजलेत बरोबर बारा वाजून वीस मिनिटं. आणि हे बघा हे गाड्यावाल्या बघा कशा कुठून ओव्हरटेक मारतात, जागा नाहीये तरी पण एम एच चौदा भाई यांना काय झालंय काय भाई, सिंधुदुर्गात येऊन अशी खुळेपणा करतायत ना. शाळेची पोरं चालत होती यार तिकडे, शाळेच्या पोरांना उडवतात तर चला ते जाऊ दे. हा तर आता आपण बरोबर पोचलोय पिंगोळीत, बरोबर पोचलोय पिंगोळीत. आणि बरोबर आता आपल्याला एक दहा मिनिटात आपण मच्छी घेऊन कापायला सांगितलेलीच होती ऑलरेडी तिला, पप्पांनी कॉल करून सांगितलं होतं मच्छीवालीला की कापून ठेव म्हणून, तर तिने कापून ठेवलेली आहे. फक्त आपल्याला जाऊन पिशवी उचलायची आणि आपल्या टपमध्ये टाकायची. हा बघा हा टप आहे, तर ह्या टपमध्ये टाकून आपण आणणार आहोत. आणि एक आपल्याला दाढी पण करायची होती, दुसरं काम म्हणजे आपल्याला दाढी करायची होती. तुम्हाला जसं म्हटलं मी, पण आता दाढी करायला आपल्याला भेटणार नाहीये, कारण आपल्याला टाइम तेवढा पुरत नाहीये. तर आता आपण एकच आयडिया केली आहे, फोन आला. तर आता आपण एकच आयडिया केली की येऊन मच्छी देऊन यांना सांगणार थोडा वेळ थांब म्हणून पंधरा मिनिटं हॉटेलवरती, मी झारापमध्येच आपल्या हेअरकट छोटासा थोडासा आणि हे करून घेणार आहे, दाढी करून. आता कुडाळमध्ये प्रत्येक वेळी जाऊन पॉसिबल नाही आहे यार, चांगल्या सॅलॉनमध्ये हे करणार आपण हेअरकट वगैरे असलं होणार नाही आहे. जसा टाईम आहे तसं मॅनेज केलं पाहिजे. अय आपण घरी आलोय, आता शोधतोय त्या परफ्यूमची कॅप, कारण आपला जो रूम फ्रेशनर आहे, रूम फ्रेशनर, त्या रूम फ्रेशनरचा ना जो प्रेस होतो ऑटोमॅटिकवाला, मला त्याला काय म्हणतात माहिती नाही, तर त्याची जी कॅप असते ती खराब झाली आहे. त्यामुळे त्यामुळे आपल्याला आता कॅप पाहिजे त्याला लावायला, तर त्यासाठी आपण कॅप शोधतोय. आणि हा बघा आईस्क्रीम खातोय एकटा एकटा. मला कुठे, मला पण घे चल, माझ्यासाठी सांगितलंस की नाही. तर चला भाई कुल्फी खाऊया आपण, किती दिवसानंतर आलाय, मागच्या वेळी खाल्लेली त्याला महिना झाला, आता किती दिवसानंतर आपण पुन्हा एकदा कुल्फी खाणार आहोत. चला मिष्टी तू खाताला कुल्फी? कुल्फी होई कुल्फी, कुल्फी वालू हा चालेल मागच्या वेळी ज्याच्याकडनं आपण घेतलेले, होय ना रे? हा चालेल ना मागच्या वेळी? अरे क्या बोलतो खायचं तू का आईस्क्रीम नको?
ते काय घालते. किती होते ती आता?
बारा झाली टोटल.
ती एक्स्ट्रा किती होत? एक धनुच, एक धनुचा आणि दोन एक्स्ट्रा होत मा.
तीन. होय.
अजून एक बरं, अजून एक. एक काम कर, ती का दिलं?
अजून एक म्हणजे हो, आईला आणि काकी दिले.
आईक दिलं, आईक काकीक दिलं, सुचिता काकीक दिलं.
होय.
एक काम कर, सिम्बाक घाल आणि एक त्या घाल, दोन त्यांका घाल, लिओ कोको
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा झाले.
आणि एक घे, तेरा झाली. आपण सिम्बासाठी पण घेतलं आणि लिओ कोकोसाठी पण घेतलं. सिम्बा मिष्टी काय एवढं अख्खं खाणार नाही, तिला थोडंसं माझ्यातलंच घालतो. समोर ठेव त्याच्या पुढे ठेव, पुढे, नाही तो तोडून तोडून टाकतो.
धनु सर तुला आल्या आल्या.
कसं खाता बा, पहिलं कोण खाल्यान, नंतर आईस्क्रीम टाकल्यान खाली कुळो. त्यांना खायशील लिओ कोको म्हणलं,
काय घालतो ते तुला इथेच ठेव आणि खाऊन घ्या आधी. इकडेच ठेवू. अरे वा, स्प्राईट आणि थम्सअप पण आणलेलं आताच्यासाठी की रात्रीसाठी? आताला काकाने सांगितलेलं काय?
लिओ कोकोला पण घातलं ते बघा. त्यांना पण जरा थंड करूया बाई, त्यांना पण गरमी होते सध्या, आपण तर खातोच आहे, मग त्यांना पण थोडंसं घातलं पाहिजे. चैताने घातला आणि लांबसून एकदम घाबरून.
ते शिस्तीत खातात आणि आईस्क्रीम खातात. ह्योच उलटो.
यो उलटोच आहे का काय अक्कलच नाही, तो दळभद्री जा तो ॲना ॲना सारखो ॲनाचो कुत्रो ॲनाच तो पाटसून पण ॲना सारखो जा.
शेवटी.
होय नागेश्वर
प्रसाद अजून एक हवाय तुला?
नको.
दहा रुपये उरले.
हा
काही तुला हवाय? दहा उरले.
नको. ए आत्याकडून माग काहीतरी. आत्या फॉर्च्युनर दे.
देऊया.
आईस्क्रीम वाल्याचा प्रमोशन झाला, पहिले सायकल घेऊन येत, आता बघ स्कूटर घेऊन येलो.
एम एटी एम एटी जुनी जुनी
एम ए टी नाही ती लुना, लुना नाही नाही जुनी नाही ती, नवीन लुना ती. प्रमोशन झाला त्याच्या सायकलवरसून लुनावर.
हा म्हणजे जुने होते गाडी असे बिरमोल सरांची होती एम एटी गाडी.
ती एम ए टी लुना. ए खोळ्या बस झाला, आता काय भोगतलं. एक घातला मी पण एकच खाल्लंय.
आणि सिम्बा मी दोन दोन.
आता ॲनाकडचं ॲनाच्या वाट्याचा घे.
आला.
नाही ते काय आणते हे आपटून आपटून खाली घालवतो, एवढा ती काय खाणार नाही, तिला खाली घालून थोडंसं थोडं छोटं देतो, छोटं करून देतो तिला मिष्टीला.
माझं बिल एवढं कसं आहे?
दा मिष्टीसाठी एवढं पण भरपूर खूप झालं ना जास्त. हा मिष्टीला भरपूर झालं ना एवढं सगळं. तिच्या आटी ती अख्खी मोठं वाला कुल्फी असते ना तेवढी झाली ना. बाबूचा आज आमच्या हॅपी birthday आहे, सगळ्यांनी त्याला विश करा बघूया. बाबू तू म्हण thank you म्हण, इकडे बघून म्हण.
Thank you. Thank you.
हा व्हेरी गुड. हॅपी बर्थडेच्या दिवशी बघा कसा नागडा बसलाय तो, एकदम उघडा बिगडा एकदम असा असा नाही रे, चांगले नवीन कपडे घालून बसायचं असतं. आत्ताच कपडे काढला नाही, कपडे घालून वगैरे होता भाई, तर आत्ताच काढला नाही त्याने कपडे. तर आता संध्याकाळी आहे बाबूच्या बर्थडेचं सेलिब्रेशन मस्तपैकी इथे आपल्या खळ्यात वगैरे, तर ते तुम्हाला दाखवतो संध्याकाळी. तर चला भेटूया थोड्या वेळाने डेकोरेशन करताना. सोनू आपण कुठे चाललोय सांग, इथे बघून नीट सांग.
केस कापायला. केस कापायला.
कोणाचे केस कापायला चाललोय आपण?
माझे.
तुझे? आणि कुठे आहे, कुठे आहे दाखव, कुठे आहे केस कापायचं दुकान? इथे आहे ना. तर भाई आम्ही चाललोय सोर्सचे केस कापायला. वाजलेत संध्याकाळचे साडेपाच, आता सात वाजता होणार आहे सोर्सचं केक कटिंग. असं मुद्दाम नको चालू, नीट चाल.
कसा?
असं नाही चालायचं, नीट चालायचं.
हे काय घातलं रे?
चांगला कट मारूया ना तुला,
हे काय घातलं?
ते गाडी स्लिप नको यायला म्हणून चांगला कट मारूया ना. चल तर भाई हे बघा या दुकानावरती आलो आम्ही केस कापायला.
टिप झाली ना.
सोर्सच्या केसांसोबत आपण पण केस कापून घेतले बघा. म्हटलं माझे पण केस वाढलेत, दाढी नाही केली, दाढी करायची होती. ॲना आला तेवढ्यातच, ॲना म्हणायला लागला का मला पण कापायचे. म्हटलं बाबा तूच बस, मी दाढी नंतर करतो. त्यामुळे त्याला म्हटलं काय मी दाढी नंतर करतो, तूच काप तुझे केस आणि दाढी दोन्ही कर, मी फक्त केस कापतो. आपल्याला ठीक आहे यार, आपण उद्या करू, सकाळी पण करू शकतो दाढी. एक टाइम काहीतरी एक काहीतरी केलं ठीक आहे. हा कधी आला? आत्ताच येऊन गेला वाटतं. बाबू बरोबर सांगत होता डंपरचा आवाज आला म्हणून. काय रे घरात जागा ना आणखी आंघोळ करायला तुला? हा सिम्बा धर ह्याची गाडी तू घे, धर. काय करतोय ते तरी बघूया, चलवतोय थांब बघूया तरी, चल काय करतो ते तो बघ. अरे सोड. तर भाई बर्थडेचं डेकोरेशन वगैरे तुम्ही बघितलात कसं सुंदर झालंय ते. तर लाईट लावल्यावर आणखीन छान दिसतंय. आणि त्यासोबत आता मस्तपैकी जेवण वगैरे आहे, केक कापणार आहेत आपल्या गावातली म्हणजे वाडीतली वगैरे माणसं वगैरे येणार आहेत. तर ते सगळं आपण आता तुम्हाला दाखवू, कारण आपण जातोय हॉटेलवरती. मी दाखवणार म्हणजे मी नाही, कोणतरी धनू किंवा ॲना वगैरे कॅमेरा आपला होल्ड करतील, ते दाखवतील तुम्हाला. कारण मला हॉटेलवरती जायला पाहिजे, कारण आपली दोन्ही हॉटेल चालू आहेत, तर एक कोणतरी हॉटेलवरती जायलाच पाहिजे काउंटरवरती पैसे वगैरे घ्यायच्यासाठी. आणि दुसरा विषय असा की आता मी जर हॉटेलवरती नाही गेलो तर मग काउंटरवरती पैसे कोण घेणार, ही सगळी गोष्टी आहेत. ॲना येणार नाहीये, मग पप्पांजवळ पण कोणतरी पाहिजे, त्यामुळे आता कसं काय हँडल करणार ह्या झाला विषय. मी तसा केक कापायला जाईन मध्ये असं मला वाटतंय. बघा गिराईक पण सुरू झालंय. मी मध्येच केक कापायला थोड्या वेळासाठी जाऊन येईन असं माझा प्लॅन आहे, बट गिराईक थोडंसं कमी असलं पाहिजे आणि जायला तर पाहिजे. छोटा भाऊ आहे म्हटल्यावर जायला तर पाहिजे भाई. तर ठीक आहे, बघूया. पप्पा काय येणार नाहीत, पप्पांना पॉसिबल नाही, कारण पप्पांजवळचा एक माणूस कमी असल्यामुळे प्रॉब्लेम असा झालाय की पप्पांना काम करावं लागतंय आणि त्यांना काम करावं लागल्यामुळे त्यांना हलता येत नाही कुठे, आणि त्यासोबत काउंटरसोबत कोणतरी पाहिजे पप्पांसोबत. तर आता बघूया इथे कोणाला तरी मला उभं करून पप्पांजवळ काउंटरवरती गेलं पाहिजे. सगळा लोचा आहे एकदम. बघूया आता कसं काय हँडल करतोय, तुम्हाला सांगेनच मी. तर ते सांगण्यापेक्षा इम्पॉर्टंट तुम्ही हा व्हिडिओ आपला जो चालू आहे त्यात birthday एन्जॉय करा. मी तर आहे हॉटेलवरती, तुम्ही एन्जॉय करा माझ्या बदली.
आणि birthday बॉय काय बघा बघा नाचते गाईस. शोभा दोबा येऊ इथे बघ.
इन the house काय घेऊन येलो? आईस्क्रीम. पाशा भाई, अब ए पाशा भाई
पाशा बाय चव्हाण.
ब्लॉग मध्ये आमचं स्वागत आहे. चॅनलचं नाव का अजून चव्हाणच.
धनश्री व्लॉग्स.
ओ my God, माणूस नाही पण बाय बायको ह्या करता.
अय कार्ट्या
गेला असं राहून डायरेक्ट पुढे. नाही असं नाही.
कोण चॅप्टर झालाय? हम्म काय म्हणणं आहे?
ए बाबा उठा.
ठीक आहे, दोन काढी गेलो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soharsh.
हे बघ काय हे एक झालं. अरे बापले, दुसरं बघू.
तर भाई फायनली आपण आलोय हॉटेलवरून आणि तुम्हाला birthdayचं सेलिब्रेशन कसं वाटलं ते जरा नक्की कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला की नाही ते. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.